बहुत ही बढ़िया है वही प्रकार, माशा। नमस्ते, सत श्री अकाल और अस्सलाम वालेकुम. मैं आपका दोस्त Badsha Riyaz Patil आप सभी लोगों का स्वागत करता हूँ इस प्रजासत्ताक दिन के एक और बेहतरीन कार्यक्रम में, एक और बेहतरीन वीडियो में. तो अभी जो है लिंबी चिंचोली ग्राम पंचायत का कार्यक्रम होने के बाद जो है अपन सीधा लिंबी चिंचोली गांव की जिला परिषद प्राथमिक शाळा यानी मेरे स्कूल को जा रहे माशाअल्लाह, जहां पर बहुत ही सुंदर जो है छब्बीस जनवरी का कार्यक्रम मनाया जाता है हर साल. तो इसी कार्यक्रम में शामिल होने के लिए अपन आए ले, प्रभात फेरी वगैरह निकाल के बच्चे लोग पहुँचे ले स्कूल की तरफ. तो देखेंगे किस प्रकार से यहाँ का कार्यक्रम होता है. चलिए, बहुत ही खूबसूरती से जो है धीरे धीरे करके लिंबी चिंचोली गांव के सभी नागरिक जो है जिला परिषद प्राथमिक स्कूल की तरफ बढ़ रहे हैं. अभी बहुत ही शानदार जो है कार्यक्रम होगा, सरपंच साहब भी आए ले गाँव के. तो चलिए देखते हैं किस प्रकार से ये कार्यक्रम होता है. भाई गैदरिंग का भी कार्यक्रम है बोलते हैं इनका.
सगळेजण अतिशय उत्साहाने अतिशय उत्साहाने या कार्यक्रमात सहभागी झाले आहेत. बोलू नका मागची मुलं. सुट्टीचा दिवस असून सुद्धा तुमचा उत्साह, आनंद हा खरोखरच कौतुकास्पद आहे.
यहाँ बटे सब हमारे चाहिए लगा पड़ गए.
आपल्या देशाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भाषा, अन्नधान्य, राहण्याच्या पद्धती, जात, धर्म अशा विविधता असलेल्या देशाचा कारभार चालवणं सोपं काम नव्हतं. स्वातंत्र्यापूर्वी आपल्या देशाचा कारभार हा इंग्रजांच्या घटनेप्रमाणे चालत होता. पण त्यानंतर आपल्या देशातील नागरिकांच्या गरजा लक्षात घेऊन राज्यघटना तयार करण्याचं अवघड काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि त्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशाचा कारभार हा
बच्चे भरपूर चाहिए माशाल्लाह. क्या जमादार हाँ, बोला की मॅडम.
आपल्या देशाचा राज्यकारभार सुरू झाला. हा राज्यकारभार सुरू झाल्यानंतर आपल्या देशातील नागरिकांनी विविध क्षेत्रात, म्हणजे जसे की कला, क्रीडा, सांस्कृतिक, संगीत अशा विविध क्षेत्रामध्ये आपल्या देशातील नागरिकांनी प्रगती केली आणि ह्या सगळ्याचं श्रेय जातं घटनेला, कारण घटनेने आपल्याला स्वातंत्र्य दिलं, हक्क दिले, अधिकार दिले आणि त्यामुळेच आपल्या देशातले नागरिक आपल्या आवडीच्या क्षेत्रामध्ये प्रगती करू लागले आणि म्हणूनच आणि त्यामुळेच आपल्या देशातील नागरिक आपल्या आवडीच्या क्षेत्रामध्ये प्रगती करू शकले आणि म्हणूनच आपल्या देशाचं नाव जगाच्या नकाशावर दखल घ्यावी इतकी आपल्या देशाने प्रगती केली. त्यामुळे आपल्या देशाचा आपल्याला सर्वांनाच अभिमान आहे. लोकशाही, लोकांचे लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही.
चालवलेले गणराज्य म्हणजेच लोकशाही.
अशा ह्या जगातील सर्वात मोठे लोकशाही राष्ट्र असलेले हा आपला भारत देश, त्याचा आज हा लोकशाही उत्सव. या उत्सवानिमित्त आपण सगळेजण एकत्रित आलात आणि प्रत्येकाच्या मनात फक्त मी भारतीय आहे हा एकच आणि ही एकच भावना आहे. त्यामुळे आज सुट्टीचा दिवस असून देखील आपण सगळेजण उत्साहाने आनंदाने इथे एकत्रित आलो. कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात ही प्रतिमा पूजनाने होत असते, तर आपल्याही कार्यक्रमाची सुरुवात ही प्रतिमा पूजनाने होणार आहे. ज्यांनी अहिंसेचा संदेश दिला असे थोर बापूजी यांच्या प्रतिमा पूजनाने आपण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. इथे उपस्थित असलेले ग्रामपंचायत सदस्य संतोषजी गायकवाड व प्रफुल्ल चिंचोळकर यांनी प्रतिमा पूजन करावे अशी मी त्यांना शाळेच्या वतीने विनंती करते. तसेच उपस्थित सर्व मान्यवरांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावे, प्रतिमा पूजन करून घ्यावे अशी मी त्यांना विनंती करते. साक्षी, सरांना बोलव.
सत्य अहिंसेचा संदेश देणारे बापूजी,
काय म्हणतो सरपंच?
ज्यांनी कधीही हातात शस्त्र धरलं नाही, पण एवढी मोठी क्रांती केली की इंग्रजांना आपल्या देशातून निघून जावं लागलं, असे हे थोर बापूजी. त्यांचं जर आपण जीवन चरित्र पाहिलं तर आपल्याला नक्कीच असं लक्षात येईल की काही काही गोष्टी या मौन, अहिंसा आणि सत्य बोलणे याच्याने सुद्धा खूप मोठी क्रांती घडू शकते. हा असा आदर्श देणारे आपले बापूजी यांच्या प्रतिमा पूजनाने आपण कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. प्रतिमा पूजन संपन्न झालेलं आहे आणि यानंतर आपण ज्या कार्यक्रमाची आतुरतेने वाट बघतो, पटेल यांना मी विनंती करते की त्यांनी ध्वजकट्ट्याचे पूजन करावे. माननीय श्रीयुत रमजानजी पटेल आणि उपस्थित मान्यवरांना सर्वांनाच विनंती आहे की त्यांनी ध्वजकट्ट्याच्या पूजनासाठी खाली यावे.
वालेकुम सलाम. आवाज काय येत नाही आहे?
Hello hello hello
ध्वजकट्ट्याचे पूजन होत आहे.
hello hello.
चे पूजन संपन्न होत आहे. आता यानंतर आता ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट बघतो तो म्हणजे ध्वजारोहणाचा. हा क्षण सगळ्यांनी आपल्या हृदयात कैद करावा असाच असतो. तर मी ध्वजारोहणासाठी आपल्या गावच्या सरपंच सौ माळीताई यांना विनंती करते की त्यांनी ध्वजारोहण करावे.
Hello hello hello.
माशाअल्लाह, बहुत ही खूबसूरती के साथ जो है ध्वजारोहण का कार्यक्रम समाप्त हुआ.
राष्ट्रीय झंडे के लिए सलामी देगा. सलामी दो, हाथ नीचे, एक साथ राष्ट्रगीत ताल से शोक का.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उत्कल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
बोलो भारत माता की बोलो भारत माता की वंदे वंदे.
जय, जय, मातरम मातरम. वाह, बहुत ही बढ़िया जो है कार्यक्रम चल रहा है. जय विश्व तिरंगा प्यारा.
विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रणाम पूर्ण हमारा, तब होवे प्रणाम पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा.
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष गण गणराज्य घडवण्याचा व त्याचा सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक अन्याय, विचार, एका विश्वास व उपासना.
एक साथ राज्यगीत सुरू कर.
गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा, सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
गर्जा जय जय
माया छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झुंजला, दिल्लीचे ही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. सारखा उत्साहाने आनंदाने साजरा होतो. या कार्यक्रमाला आपल्या तर आपल्या गावचे प्रतिष्ठित नागरिक इथे उपस्थित झाले. अतिथी देवो भव असं म्हणतात. अतिथी हे देवाप्रमाणे असतात आणि त्या आणि त्यासाठीच आपल्या शाळेच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. तर आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ घोडके मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी आपल्या गावच्या सरपंच सौ मालिताई यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा. सर, इथे व्यासपीठावर घ्यावे सरांनी. आणि सत्कारासाठी सरांना मी आमंत्रित करते आपल्या गावातील प्रतिष्ठित नागरिक एस एम सीचे अध्यक्ष पटेल सर, उपसरपंच हाक्के सर, तसेच तसेच प्रतिष्ठित नागरिक पटेल सर या सर्वांचा सत्कार सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
इधर देखो सर. ओके.
उपसरपंच हाक्के सर यांचा सत्कार होत आहे. तसेच ग्रामपंचायत सदस्य गायकवाड यांचा सत्कार नरुटे सरांनी करावा. चिंचोळकर सरांचा सत्कार नरुटे सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. सर्वांची नावे वेळेअभावी घेणे शक्य नाही, त्यासाठी सर्वांचा व्यासपीठावरील सर्वांचा सत्कार सरांनी करावा. अतिथींचा सत्कार झालेला आहे. आता यानंतर सव्वीस जानेवारी म्हणलं की कवायत ठरलेली आणि या कवायतीतूनच आपल्या शाळेमध्ये किती शिस्त आहे, मुलांमध्ये किती शिस्त आहे हे दिसून येते. तर आता यानंतर आपल्या शाळेतील इयत्ता तिसरी ते सातवीची मुलं कवायतीसाठी उभे राहतील. इयत्ता तिसरी ते सातवी.
मुल्ला साहब का किसे देते देख मॅडम. चार दो बदल एक दो तीन चार पाच छः सात आठ नऊ सात. तू नहीं करती. तीन प्रकार बदल एक दो तीन. चार. हो अमर साहेब काय म्हणतो? तयार होती की चांगले की आपल्या गावात धडाडीच्या पत्रकारांची गरज आहे रे देशाला. धडाडीच्या पत्रकारांची गरज आहे देशाला. बहुत बढ़िया हुआ भाई कार्यक्रम. बैठे प्रकार.
बहुत ही बढ़िया है भाई प्रकार, माशाअल्लाह।
खूप सुंदर या शाळेतील मुलांनी कवायत सादर केलेली आहे. कवायत हा एक शिस्तीचा भाग असतो. यामधून आपल्या मुलांमध्ये शिस्त निर्माण होते. सर्व मुलांचे खूप खूप कौतुक. आता यानंतर आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ घोडके मॅडम यांनी प्रास्ताविक करावं अशी मी त्यांना विनंती करते.
आताचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन आणि तो अतिशय चांगल्या वातावरणामध्ये, आनंददायी वातावरणामध्ये सर्व भारतभर साजरा केला जातो. तसंच आपल्या शाळेत, आपल्या गावात सुद्धा उत्साहाने हा कार्यक्रम साजरा होत आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच व्यासपीठावर सर्व मान्यवर आज आणि माझे सर्व सहकारी शिक्षक वर्ग आणि आदरणीय ग्रामस्थ व बालचमू, आजचा कार्यक्रम आपण हा साजरा करतो आनंदाच्या वातावरणात, हे आत्ताच सांगितलं. आणि हे सांगत असताना शाळेचा एक आढावा म्हणून मला सर्व समोर मांडावा लागतो, त्यासाठी दोन मिनिटच घेते. तर या ठिकाणी आपली शाळा ही तालुक्यामध्ये प्रथमतः एक बातमी चांगली देण्याची म्हणजे कारण म्हणजे की आपली शाळा ही तालुक्यामध्ये एक आदर्श शाळा म्हणून जाहीर झालेली आहे, हे माहितीसाठी सांगत आहे. आणि या आपल्या शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे सर्वच क्षेत्रामध्ये आता क्रीडा विभाग असू दे, तर प्रथमतः क्रीडा क्रीडा विभागाविषयी सांगते की क्रीडा विभागामध्ये आपले लंगडीचा दोन्ही गट, तसेच बुद्धिबळ, वैयक्तिक स्पर्धा, धावणे असेल, इतर स्पर्धा असतील, तर ह्या सर्व स्पर्धेमध्ये आपण तालुका स्तरापर्यंत पोहोचलो आहोत आणि वेगवेगळ्या ट्रॉफ्या, सर्टिफिकेट आपल्याला मिळालेले आहेत. आता काही ट्रॉफ्या इथं ठेवलेल्या आहेत समोर, बऱ्याच ट्रॉफ्या आहेत, परंतु त्यातील काही निवडक ठेवलेल्या आहेत. तसेच गुणवत्ताच्या संदर्भात विचार केला तर आपल्या शाळेला तालुक्यातील एक दर्जेदार आणि चांगली शाळा म्हणून म्हटलं जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण आपल्या शाळेमध्ये इंटरनेटच्या माध्यमातून आता जवळजवळ चार ते सहा महिने जवळजवळ होत आले, तर प्रत्येक वर्गामध्ये आपल्याकडे जे टी व्ही मिळाले होते, मोठे कॉम्प्युटर असलेले टी व्ही आहेत, ते सर्व ठिकाणी बसवून घेतलेले आहेत. आणि प्रत्येक ठिकाणी आता इंटरनेट म्हणजे नेटच्या द्वारे आपल्याला वायफायच्या द्वारे आधुनिक पद्धतीचं तांत्रिक शिक्षण देणं हे अतिशय सोयीचं झालेलं आहे. मला वाटतं आपल्या निवडक शाळापैकी आपली एक शाळा आहे की वायफायचं कनेक्शन घेऊन आपण इंटरनेटच्या द्वारे शिक्षण देत आहोत. एक बोटावर मोजण्याजोगे एक चार शाळा आहेत, चार पाच शाळा आता सुरुवात तर झालेली आहे तालुक्यामध्ये, त्यात आपली शाळा आहे. आणि अशा पद्धतीने आपल्या शाळेचा आलेख हा चढताच आहे. आणि त्याचे कारण म्हणजे आपल्या गावातील सर्व गावकऱ्यांचं, पालकांचं सहकार्य आणि आपले ग्रामपंचायत तसेच जबाबदार सर्वच पालक आणि विद्यार्थी, ह्याचं श्रेय एकटं कोणीच घेऊ शकत नाही, सर्वांची साथ असेल तरच हे होऊ शकतं. तर हे सगळं घडत असताना अतिशय महत्त्वाची भूमिका ही सर्व पालकांची, ग्रामपंचायत, सरपंच साहेब आणि आपण सर्वजण ही सर्वांची आहे. आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या शाळेचं कामकाज चाललेलं आहे. सगळ्या सोयी सुद्धा कुठल्या ज्या पाहिजे ते अतिशय आपण समोर बघत आहोत की पाहिजे त्या सर्व सोयी आपल्याला ग्रामपंचायतने, सरपंच साहेबांनी दिलेल्या आहेत. आणि जी काही किरकोळ कामं राहिलेली आहेत त्याची पण आम्ही अपेक्षा ठेवतो. आणि या ठिकाणी वेळेअभावी एवढे दोन शब्द बोलून मी माझे प्रस्ताव संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.